आज आहे मंडळी काव काव. तर सर्वप्रथम आपली दोन्ही ताटं भरून घेतली. त्याला बोलतात शीत, तुमची तर काय बोलतात. आणि पप्पांची पप्पांना लागायचं सिगरेट, म्हणून सिगरेट ठेवला. आणि नं- नंतर कावल्यांना बोलवत होतो काव काव कर. काव काव करून झाला आणि नंतर गेलो मी जेवायला. जेवायला सुंदर सुंदर प्रकार, सुरमई, कोलबी, मुंडी. नंतर गेलो गाडी धुवायला, कारण की खूप माकली होती गाडी. भाईने खाया विमल भाई अभी फुल पॉवर. एकदम घासून पुसून गाडी धुवली मस्तपैकी. आणि नंतर गेलो आपल्या गाडीवर नाव टाकायला. आपल्या गाडीवर नाव टाकायचं होतं सल्लो, पण सल्लोनी टाकला. आणि गॉगल कशी वाटते कमेंटमध्ये सांगा. गिफ्ट करत असेल तर मला गिफ्ट करा. आणि नाव आपल्या लावायला घेतलं. आणि घरी आलो, पोली, खीर आणि करंजी खाल्ली. आणि सल्लो आली मॅरेथॉन वरून, तिला भेटलेला गिफ्ट. गिफ्ट मध्ये होता घड्याळ भाई. नंतर मग काय, घरातच सुरू ना गरब्याची प्रॅक्टिस. नंतर आली आपली रेश्मा मावशी, मम्मीची बेस्ट फ्रेंड. आणि नंतर उरणला जाताना खूप सुंदर अशी देवी दिसली. मी आणि मम्मी चाललेलो उरणला. घरी आलो आणि मामाने घेतलेला सेव्हन्टीन. कॉंग्रॅच्युलेशन मामा. आणि यो बघा, योच खुश झाला. नंतर गेलो सील आणायला. आणि व्लॉग आवडला असेल तर पप्पी नक्की घेऊन जा.